हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी मसाला खिमा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनणारा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे मी बकऱ्याच्या मटणाचा खिमा, हा आहे अर्धा किलो. आणि मटण प्रेमींसाठी जे आवडीचं पीस आहे ते देखील यात आलेलं आहे, म्हणजेच नळी पीस बघू शकता तुम्ही इथे. छान खिमा स्वच्छ धुतल्यानंतर त्यात थोडीशी हळद, थोडंसं मीठ, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट वाटताना त्यामध्ये आवर्जून कोथिंबीरच्या काड्या घालायच्या, जेणेकरून मटणाच्या भाज्या खूप छान होतात. इथे खिम्याला सर्व मसाला एकत्र लावून घ्यायचा आहे, म्हणजे आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, हळद, मीठ, कांदा. इथे बघू शकता तुम्ही छान मिक्स झालेला आहे. आणि त्यानंतर आता घ्यायचं आहे कुकरमध्ये थोडंसं तेल. तेलामध्ये हा खिमा टाकायचा आहे आणि त्यानंतर एक ग्लास पाणी घेतलेला आहे मी अर्धा किलो खिम्यासाठी. कुकरला छान 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून खिमा हा छान शिजला पाहिजे, नरम झाला पाहिजे. इथे कुकरला शिट्ट्या झालेल्या आहेत आणि फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत. तेजपत्ता, दालचिनीचे 2-3 तुकडे, हिरव्या विलायच्या 2-3 घातलेल्या आहेत. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट 1 चमचा घातलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. त्यानंतर घालायचं आहे काळं वाटण, म्हणजेच 2 मोठे कांदे, 1 टोमॅटो आणि खोबऱ्याचा किस हे तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. त्यासोबतच यामध्ये घातल्या होत्या कोथिंबीरच्या काड्या देखील, त्यामुळे भाजीचा रंग म्हणजेच मसाल्याचा रंग असा दिसत आहे. कोथिंबीरच्या काड्या तुम्ही वाटणामध्ये किंवा आलं लसणाच्या पेस्टमध्ये घातल्याच्या नंतर भाजीची चव खूप छान लागते. इथे गॅस हा मंद आचेवर ठेवला आहे मी. मसाले छान फेटून घ्यायचे आहेत. मसाला शिजल्याच्या नंतर वर तेल सोडायला लागतं. बघू शकता तुम्ही इथे मसाले छान भाजलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा घातलेला आहे मी गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, लाल तिखट इथे मी जास्त घातलेला आहे, म्हणजे 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे, 1.5 चमचा काळा मसाला घातलेला आहे. हा मसाला देखील घरीच बनवलेला आहे. आणि हे मसाले छान फेटून घ्यायचे आहेत. जर मसाले चिटकत असतील तर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी पाण्याच्या ऐवजी जे सूप होतं शिजवलेलं, म्हणजेच खिमा शिजवलेलं जे सूप होतं ते इथे वापरलेलं आहे. त्यानंतर घातलेलं आहे 1 चमचा मी किचन किंग मसाला. हे मसाले छान फेटल्याच्या नंतर हळूहळू यात थोडं थोडं पाणी घालून फेटत राहायचं आहे. मी इथे खिम्याचं सूप वापरलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि मसाले छान फेटल्याच्या नंतर गॅस फुल करायचा आहे आणि त्यामध्ये खिमा घालायचा आहे. इथे बघू शकता मस्तपैकी मसाला फेटला गेलेला आहे आणि आता घालायचा आहे यामध्ये खिमा. गॅस फुल करायचा आहे. गॅस फुल केल्याच्या नंतर जेव्हा उकळी येते तेव्हा पुन्हा एकदा गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. तरी छान आल्याच्या नंतर त्यावर कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता तुम्ही इथे तरी छान आलेली आहे. हा झालेला आहे आपला झटपट खीमा. कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा. Thank you.